त्या पोटतिडकीनी, ज्या तळमळीने मी गेल्या पाच वर्षापासून माझ्या क्षेत्रासाठी मी काम केलं, आपल्या सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी जर राहिलं तर येणाऱ्या भविष्यामध्ये जे विजन घेऊन मी माझ्या जिल्ह्याचं काम करत आहे त्याच्यासाठी जर तुम्ही मला परत एकदा संधी दिली तर या जिल्ह्याच्या लोकांची मी मान खाली होऊ दिली नाही आणि येणाऱ्या भविष्यामध्ये मी सुद्धा होऊ देणार नाही. काही नेते, मी ताईचं अभिनंदन आहे की ते मंचावर आहे. बरेचसे लोक घाबरतात आणि मंचावर येत नाही आणि मी अजिबात कोणाला घाबरत नाही. मातीमध्ये राहून काम करते, मग कोणी सरळ आला समोर तर आडवा केल्याशिवाय सोडत नाही. त्या मजबूतीने काम करते. या जिल्ह्याचं नाव मी असंच डुबू शकत नाही आणि माझा स्वाभिमान मी कोणासमोर घाण टाकत नाही. मी भाकर आणि चटणी खाईन पण माझा स्वाभिमान माझ्यासोबत नेहमी ठेवणार आहे. त्या पद्धतीने काम करणारी मी बाई आहे आणि एकदा जे म्हटलं ते करूनच दाखवते. मग किती संघर्ष जरी आला, चौदा दिवस जेलमध्ये राहण्याची बारी जरूर आली, पण मी कोणासमोर झुकली नाही. माझा स्वाभिमान कोणासमोर मी घाण टाकलं नाही. कारण महिला ज्या शब्द देतात त्या शब्दाला शेवटच्या टोकापर्यंत पाडण्याची ताकद ते सगळे महिलांमध्ये असते आणि तीच महिलांची शब्द माझ्यामध्ये सुद्धा आहे. बऱ्याचशा नेत्यांनी आता हे ठरवलेलं आहे की मी त्यांच्यासमोर झुकत नाही, त्यांची ऐकत नाही, मी माझ्या हिशोबाने काम करते, लोकांसमोर झुकते, त्यांच्या समोर झुकण्यासाठी या मैदानात नाहीये. त्यांना माझं स्पष्ट म्हणणं आहे, या मैदानात आहे तर मी गोर गरीब आम लोकांसमोर शंभर वेळा नमस्कार करन, पण नेत्यांसमोर झुकण्यासाठी या मैदानामध्ये मी नाही आली आहे. त्यांनी हे गोष्टी त्यांच्या कानात आणि मनात चांगल्या पद्धतीने ठेवा. ते आता प्लॅन करत आहे, मोठे मोठे घरांमध्ये बसतात, राजकीय लोकांच्या घरात बसतात, मीटिंग ठेवत आहे, कार्यकर्त्यांना सांगतात की या बाईचं काम करायचं नाही, नवनीत राणाला पाडायचं आहे. मी तुम्हाला प्रश्न विचारते की नवनीत राणाला किती लोकांना वाटते की नवनीत राणाने या मतदारसंघामध्ये परत एकदा प्रतिनिधित्व केला पाहिजे, त्यांनी हात वरती करून मला आशीर्वाद द्या. विरोधकांनी डोळ्यात थोडासा क्लीन व्लीन करून हे सगळ्या गोष्टी पाहून घेतल्या पाहिजे. आणि फक्त इथे नाही, खेडेपाड्यामध्ये जिथे लोकांना समजते की काम काय, पहिले खासदार चेहऱ्याने कोणी, इथे नवरात्र आहे तर नवनीत राणा आहे, गणपती आहे तर नवनीत राणा आहे, महालक्ष्मी आहे तर नवनीत राणा आहे, दिवाळी आहे तर नवनीत राणा आहे, हळदी कुंकू आहे तर नवनीत राणा आहे, आंदोलन आहे तर नवनीत राणा आहे, अमरावती जिल्ह्याचा विकास आहे तर नवनीत राणा आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये उभे राहून आम जनतेचे मधात राहून काम करणारी म्हणजे नवनीत राणा आहे. आणि त्याच कामासाठी या मैदानामध्ये आणि तुमचं सगळ्यांचं, मिलिंद भाऊचं, विकीचं, आकाशचं आणि सगळ्यांचे सगळे कार्यकर्ता, त्यांचे परिवारातले जेवढेही आमचे परिवारातले, माझे सासरवाडी काही जाऊ लागतात, काही नणंदा लागतात, काही सासवा लागतात, सगळ्यांना मनापासून मी खूप खूप धन्यवाद करत. आमचा तोच मुलगा स्वतःही आमदार झाला आणि त्यांनी मला आणून या जिल्ह्याची सून म्हणून खासदार सुद्धा बनवलं. तर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.